नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज नवीन डिश बघणार आहोत, ती म्हणजे इन्स्टंट होणारा डोसा. चला तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण 1 कप पोहे घेतले आहे. पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊया. थोडेसे पाणी टाकून बाजूला ठेवून देऊया. एका बाउलमध्ये 1 कप रवा घेणार आहोत. त्यानंतर 1 कप दही घ्यायचं आहे. आपण भिजवलेले पोहे पाणी निथळून त्यात टाकून घेऊया. चवीनुसार थोडेसे मीठ टाकून घेऊया. मिश्रण मिक्स करून घेऊया. मिश्रण 1 मिनिटभर मिक्स करून घेऊ. त्यानंतर अर्धा कप पाणी टाकून घ्यायचे आहे. परत एकदा मिश्रण मिक्स करून घेऊया. 15 मिनिटांसाठी मिश्रण भिजू द्यायचे आहे. आपण आता चटणीची तयारी करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप पुदिना टाकून घेऊया. 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि थोडेसे आलं टाकून घेऊया. अर्धी वाटी फुटाणा डाळ टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. चटणी मिक्सरला फिरून घेऊया. चटणीमध्ये थोडेसे पाणी टाकून परत फिरून घेऊया. चटणी तयार झाली आहे. एका बाउलमध्ये ओतून घेऊया. आता 15 मिनिटं झाली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे मिश्रण टाकून घ्यायचं. त्यानंतर थोडं पाणी टाकून मिश्रण फिरवून घेऊया. बारीक झालेले पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊ.
पीठ एकदम मऊ झालेलं आहे. सर्व मिश्रण बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. मिश्रण पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण 1 मिनिटभर मिक्स करून झाले आहे. डोसा तयार करायला घेऊ. पॅन गरम झाला आहे. डोसा टाकून घेणार आहोत. डोसा मस्त पसरून झालाय. थोडेसे तेल सोडूया. डोशाला छान जाळी यायला सुरुवात झाली आहे, बघू शकता. डोसा मस्त लुसलुशीत आणि जाळीदार झालाय. आता दुसराही डोसा करून घेणार आहोत. डोसा मऊ आणि स्पॉन्जी तयार झालेला आहे. नक्की करून बघा. तर सर्व डोसे तयार करून घेणार आहोत. एकदम मस्त तयार झाले आहे डोसे. तर मऊ आणि लुसलुशीत दिसत आहे डोसे, नक्की करून बघा.
तर अशा पद्धतीने आपण आज बनवलेला आहे इन्स्टंट डोसा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.